नमस्कार, मी Anuradha Tambolkar, अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण बाजारात गेलो ना की आपल्याला अनेक प्रकारच्या भाज्या दिसतात. त्याच्यामध्ये काळ्या रंगाची गोल अशी एक भाजी दिसते आणि आपल्याला माहिती आहे ती सुरण आहे म्हणून, परंतु त्या मानाने आपल्याकडे ती सहज खाल्ली जात नाही. जसं पालक, मेथी, वांगी, बटाटे, कांदे हे कसे आपण सहज उचलतो की नाही बाजारात गेल्यावर किंवा मंडईत गेल्यावर, पण सुरण त्या मानाने आपण कमी खातो, कारण आपल्याला त्याच्या व्हरायटीज कशा करायच्या खूप जणांना माहिती नसतात. अर्थात मला माहिती आहे की आपल्या यातल्या काही सुगरणी आहेत त्या या सुरणाचे सुद्धा अनेक प्रकार करत असतील, त्यांच्याकडे सुरण आवडत असेल आणि खरंच सुरण चवीलाही अतिशय छान लागतो, पौष्टिक आहे. मुख्य म्हणजे सुरण हा कंद असल्यामुळे त्याचे उपासाचे पदार्थसुद्धा केले जातात. त्यामुळे उपासाचे पदार्थ, नेहमीचे पदार्थ आणि अगदी हॉटेल स्टाईल पदार्थ म्हटले ना तरीसुद्धा सुरणाचे अगणित पदार्थ होतात. आता ह्यातलीच एक अत्यंत सोपी अशी आपण एक रेसिपी बघणार आहोत. चला तर मग ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. आता प्रथम आपण तेल तापत टाकूयात. मस्त सुरणाची भाजी झटपट होणारी आणि मुख्य इतकी चवीला चांगली लागते, खरंच एकदा तुम्ही करून बघा. या भाजीला मी मोहरी, जिरे काहीही घालणार नाहीये, फक्त मी ह्याच्यामध्ये हळद घातली आहे. आता सुरण बारीक बारीक चिरून त्या दोन तीन आमसुलाचं आमसुलं घातली, त्यामुळे ते खाजरेपणाही कमी होतो आणि चवीलाही ते चांगले लागतात. आता आपलं तेल तापलेलं आहे, आपण हे सुरण ह्याच्यात घालूया. सुरण तेलामध्ये परतून घेऊयात आणि नंतर थोडं परतलं गेलं ना की ते लहान करायचं आणि त्याच्यावर आपण झाकण ठेवूयात, म्हणजे आपलं सुरण पटकन शिजलं जाईल. चांगली वाफ आलेली आहे, रंग पण आपल्या सुरणाचा बदलला आहे. ही भाजी टिफिनमध्ये पण खूप छान बरं का, अगदी कोरडी होते, चवीला चांगली लागते. ह्याच्यात आपण चवीपुरतं तिखट, अगदी थोडेसे कच्चे जिरे, ते सुद्धा मला आवडतात म्हणून नाही घातले तरी चालू शकतात. भरपूर कोथिंबीर, चवीपुरतं मीठ. ही अशी परतून जरी भाजी नेली ना तरी सुद्धा चालू शकते, पण आज जरा आपण वेगळ्या पद्धतीने करणार आहोत म्हणून आपण याच्यामध्ये धन्याची पावडर, दोन चमचे बेसन, एक चमचा तांदूळाचं पीठ. आता हे आपण छान हलवून घेऊयात आणि पुन्हा झाकण ठेवूयात, म्हणजे बेसन आपलं चांगलं वाफवलं जाईल. याच्यावर झाकण ठेवूयात, एवढ्या याच्यावर सुद्धा आपलं बेसन आणि तांदूळाचं पीठ चांगलं वाफवलं जाईल. मोजून एखादा मिनटं ठेवलं तरी सुद्धा वाफ चांगली येते. वाफ आलेली आहे आणि आपलं बेसन आणि तांदूळाचं पीठ पण वाफवलं गेलं. आता आपली भाजी तयार आहे. गॅस बंद करूयात आणि वाढायला घेऊयात.
आहे की नाही? अक्षरशः मोजून पाच मिनटं म्हणजे घड्याळ लावून पाच मिनटात ही भाजी आपली तयार झाली. अतिशय छान लागते, चवदार लागते आणि मुख्य म्हणजे नातवंडांनी सुद्धा अशा प्रकारे केलेली भाजी खाल्ली, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि मुख्य व्हरायटी होईल हो. त्याच कांदे, बटाटे, वांगी आणि त्याच त्या भाज्या खाऊन घरातल्यांनाही जरा कंटाळाच आलेला असतो. अशी भाजी तुम्ही केली ना, नक्की त्यांना आवडेल. करून बघा, कारण आपल्या अनुराधा चॅनलवर आपण भाज्यांच्या खूप छान छान रेसिपी करून सांगत असतो आणि त्या सगळ्या भाज्या मी घरी करून बघितलेल्या असतात. त्यामुळे नक्की करून बघा आणि अशाच छान छान रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.